पुरी गंडावण्यासाठी पोरं आमिष दाखवत्यात, दुसऱ्याच्या मोटरसायकली, तिसऱ्याचे कपडे घालत्यात, हिंडत्यात, पुरी पटवतात, पुरी फसत्यात. पण ह्या माणसाने खरी मदत केली आणि पाहुण्या रावळांनी प्रेम केलं त्या माणसावर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज पुणेकर आणि तांबे या दोन्ही परिवाराच्या आनंद जीवनातील एक आनंदाचा क्षण. आज या दोन्ही परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेस मान देऊन या ठिकाणी या दोन्ही परिवारावरती मनापासून प्रेम करणारे त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, पै पाहुणे, सगळे सोयरे या आज आपल्या सर्वांच्या साक्षीने भारताची कन्या, भारतीय बेसबॉल संघाची कर्णधार, त्याचबरोबर शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराची मानकरी चिरंजीव सौकांक्षिणी रेश्मा आणि प्राध्यापक चिरंजीव संतोष आज आपल्या सर्वांच्या साक्षीने वैवाहिक जीवनात प्रवेश करत आहेत आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना या भावी वैवाहिक जीवनासाठी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या टीमच्या वतीने त्यांना गोड गोड शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्याकडून आई वडिलांची, सासू सासऱ्यांची, समाजाची, राष्ट्राची सेवा घडो, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, त्यांची सर्व स्वप्न सत्यात उतरो आणि त्यांना उत्तम संतती प्राप्त हो याच शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, या दोन्ही परिवाराने आमचा मान सन्मान केला, आदर सत्कार केला, त्याबद्दल दोन्ही परिवाराचा आम्ही ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर रामभाऊ.
या ठिकाणी खूप उशीर झालेला आहे. असं वाटलं बाळासाहेब डायलॉग हाणतोय का काय, पण तिथं कीर्तनातच बोलायला लागलं. ते कीर्तनकार आहेत. आणि दादा, तुम्ही मनमाडवरून आलाय, आमच्या कन्येला तुम्ही दत्तक घेतलेलं आहे. असे अनेक तुमच्यासारखे दानशूर लोक. मी म्हणलं इथं नाशिकच्या माणसांचं काय, नवरदेव इथला, नवरी इथली, नाशिक काय करतंय, मनमाड काय करतंय? आणि खरंच तुमच्या मनापासून आम्ही बारामतीकर खरंच ऋण व्यक्त करतो. आमच्या कन्याला तुम्ही पाठबळ दिलं, अशीच पाठबळ देणारी माणसं बारामती तालुक्यात सुद्धा आहेत. त्यातलं आप्पांचं जे उदाहरण सांगितलं, लाख रुपये दिले तात्या. तात्या सुद्धा आमच्या पडद्यामागचे हिरो आहेत. बाळासाहेब, रामभाऊ, सुभाषराव जरी पडद्यावर दिसत असले, तुम्ही सगळे बसलेले हिरो आहे बरं का. मला डायलॉग म्हणाय सांगितला, मी एकाच मिनिटात डायलॉग हाणतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यांनी मदत केली आमच्या रेशमाला आणि ज्यांनी मदत केली नाही, आशीर्वाद जरी दिले, त्यांच्या बी माहितीसाठी सांगतो, आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती. गावचाना पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली. त्यांची ही अवलाद आहे. राहिलेली 5 एकर फुकीन, एक एकाचा नजर पुरा करीन, कुणी लढा, असा माझा डायलॉग महाराष्ट्रात फेमस आहे. पण खरंच रेशमाच्या बापानी जमीन विकली, पण तिला क्रीडा अधिकारीच बनवून दाखवली. त्या बापासाठी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी खरंच खूप चांगलं झालं भाऊसाहेब. मग नाही नाही नाही, अहो किती वेळ बोलायचं? ही म्हणते आणि कशाला बोलावलेत काळ्या तोंडाची. आणि संतोष सरांबद्दल सांगतो, त्या दिवशी रेशमाची मुलाखत घ्यायला आम्ही बाळासाहेब, सुभाषराव, रामभाऊ आलो आणि रेशमाला म्हणलं, रेश्मा तू एकदम कणखर पोरगी, आमची कन्या आहे, आपल्या मातीतली कन्या आहे. कोण नवरदेव प्राध्यापक आहे ना, त्याला म्हणायचं तू व्यायाम करत नसला, हिंदीचा प्राध्यापक आहे, तू डॉक्टर होणार आहे, व्यायाम कर, व्यायाम करून घे. आणि जो नवरदेव आहे ना ते आमच्या समोर उभा आहे, ती माहिती सांगायचं असं तसं, ती म्हणायची तांबे सर असं, तांबे सर तसं. बघा, पुरी गंडावण्यासाठी पोरं आम्हीच दाखवत्यात, दुसऱ्याच्या मोटरसायकली तिसऱ्याचे कपडे घालत्यात, हिंडत्यात, पुरी पटवत्यात, पुरी फसत्यात. पण ह्या माणसाने खरी मदत केली आणि पाहुण्या रावळांनी प्रेम केलं त्या माणसावर. मग रेश्मा तर काय करणार नाही. ज्या रेश्माला चांगलं वाईट कळतं, भारतातल्या प्रत्येक राज्यातल्या मुली तिच्या हाताखाली काम करतात, त्यांचं संघटन काम करण्याचं आपलं लेकरू करतंय, त्या लेकरासाठी आणि नवीन आपल्या जावायसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. या दोन्ही वधूवरांना आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती संपूर्ण टीमच्या वतीने, मामा बाबासाहेब करेच्या वतीने, बाळासाहेब सुभाषराव रामभाऊ यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. आम्हाला बोलायला लागतं नाही ते हिसकून घ्यायचा.